ऊसाला 3500 रुपये FRP दिली, पण राजू शेट्टी म्हणते 3750 FRP आम्हाला तुम्ही द्या. अरे लाजा वाटते तुम्हाला? 2400 भाव देता. अरे तुम्ही वर्षाला 5 कोटीची गाडी घेता आणि आमचा बाप शेतकरी 10 एकर ऊस आहे आणि मला 5000 गाडीला खर्च करा पुरत आहे. 4000 रुपये कोटी तुम्ही DAP केली. काय आता मुख्यमंत्री हो? अरे मुख्यमंत्री म्हणतो 3500 ऊसाला भाव, आणि तुझं ऐकत नाही, राजीनामा देऊन टाक तू. शेतकऱ्याच्या बाजूसाठी रस्त्याला उतरा आणि आमच्या शेतकऱ्याला कळकळीची विनंती, माजलगाव तालुक्यात पण एक रास्त नाही, रास्त नाही, पण जास्त भाव द्या आम्हाला आणि शेतकऱ्याला मरून देऊ नका. शेतकऱ्याच्या पोराला एक विनंती, मारायचं नाही, मारायचा विचार करा आता इथून पुढं. जर मारलं आपल्याच करी किंमत. ऊसाला चांगला भाव द्या आम्हाला. ऊसाची FRP चोरू नका, शेतकऱ्यावर अन्याय करू नका, कारखान्यादारांनी शेअरधाराचं राजकारण करू नका. ही आमची कळकळीची विनंती. जय स्वाभिमानी.
मला तुम्हाला एकच म्हणायचंय, इथून पुढे आपल्या प्रत्येक गावात जायचं आणि ऊस तोड जर चालू असेल तर त्यांना सांगायचं, तुमचं ट्रॅक्टर पेटवलं जाईल आणि तुमची जिम्मेदारी तुमच्यावर राहील. ही माझी पोलीस शासनाला विनंती आहे. जर ह्याने आता इथून पुढे जर ट्रॅक्टर चालू करून कारखान्यावर नेलं आणि ट्रॅक्टर जर पेटवलं तर ही ट्रॅक्टर पेटवण्याची जिम्मेदारी त्या मालकाची असेल, शेतकऱ्याची नाही. बाबा, बाहेरचा माणूस येऊन शेतकऱ्यांना जर दादागिरी करत असेल तर त्याला तिथे ठोकून पोलिसांच्या हवाले करायचं पहिले. कारण तसल्या हरामखोर उस्मानाबादचा माणूस जर इथे येऊन आपल्या शेतकऱ्याला दादागिरी करत असेल, त्याला तिथं ठोका आता दुसऱ्यांदा आणि पोलिसांच्या हवाले करा आणि पोलिसांना सांगा, ह्याला बोलायला कुणी लावलं याची चौकशी करा. इथल्याच माणसांनी यांना बोलायला लावलेलं आहे. कारण आम्ही बघतो, काही कारखाने भाव देण्याच्या तयारीत असतात. आपल्याला काही राजकारण करायचं नाही, आपण सगळे शेतकरी आणि शेतकरी पुत्र आहोत. पण इथल्या हरामखोर माणसांनी त्यांना सांगतंय, तुम्ही भाव जाहीर करू नका, मी तुमच्या पुढे भाव देत नाही, म्हणून ह्याला कुणीतरी बोलायला लावलंय. आता जर इथून पुढे ते बोलला तर त्याला तिथं ठोका, जे काही होईल ते बघता येईल. मरू दे ह्याला. आज कर्नाटकमध्ये 15-15, 20-20 दिवस झाले टोळ्या गेलेल्या आहेत, एकाही कारखानदारात चालू केलं नाही आणि एकाही शेतकऱ्याची ऊसावाल्याला तोडू देत नाही. ही आपल्यात एकजुटी पाहिजे. मला तुम्हाला एकच म्हणायचंय, इथून पुढे आपल्या प्रत्येक गावात जायचं आणि ऊस तोड जर चालू असेल तर त्यांना सांगायचं, तुमचं ट्रॅक्टर पेटवलं जाईल आणि तुमची जिम्मेदारी तुमच्यावर राहील. ही माझी पोलीस शासनाला विनंती आहे. जर ह्याने आता इथून पुढे जर ट्रॅक्टर चालू करून कारखान्यावर नेलं आणि ट्रॅक्टर जर पेटवलं तर ही ट्रॅक्टर पेटवण्याची जिम्मेदारी त्या मालकाची असेल, शेतकऱ्याची नाही. आम्ही काय दंड देणार नाही, काय नाही. आम्ही तुम्हाला सांगायलो, आम्ही अर्जमध्ये तुम्हाला लिहून द्यायलो, जर तुम्ही आमच्या एकाही शेतकऱ्यावर गुन्हा दाखल केला तर तुम्हाला आम्ही फिरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता बस झालं तुमची दादागिरी. आणि जे कुणी दादागिरीची भाषा करत असेल शेतकऱ्यांना, त्यांना जाग्यावर तुडवा, हातपाय मोडा आणि पोलिसांच्या हवाली करा आणि पोलिसांना सांगा, हे आमच्या शेतकऱ्याचा अपमान करायले म्हणून आम्ही याला मारले आणि याची चौकशी करा, याच्या पाठीमागे कोण आहे याची चौकशी करा, शेतकऱ्यांना योग्य भाव द्या.
3750 भाव मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आणि सगळ्या कारखान्याच्या एमडीने इथे येऊन आमचं निवेदन स्वीकारल्याशिवाय आम्ही उठणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा शेतकऱ्याचा मोर्चा आहे, सर्व शेतकरी संघटनेचा मोर्चा आहे. त्यामुळे ज्या ज्या युवकाला जे जे बोलायचे ते दोन दोन मिनिटात बोलावं. सगळ्याला संधी दिली जाईल. सगळ्याला खतखत व्यक्त करायची इथं आणि ती केलीच पाहिजे. त्यामुळे सर्वांनी ज्यांना इच्छा आहे त्यांनी पुढे यावे. इथं त्र्यंबक घेरडे पाटील, नामदेव सोदे.